एका रात्रीत होणार आहे का सगळं? हळूहळू होईल ना. बरं, उशिरा सुचला, उशिरा शहाणपण आलं, मग उशिरा आलेलं शहाणपण शहाणपण नसते का? सुबह का भुला शाम को घर वापस आ जाए तो उसे भुला नहीं कहते. आणि तुमचा तर जॉनी लिव्हरचा भुला झालाय, तुमचा गजनी झालाय, तुमचं तर शॉर्ट टर्म मेमरी लॉस झालाय तुम्हाला, तुम्ही तर हिंदुत्वच विसरलात. तुमच्या तर राष्ट्रीयत्व, राष्ट्रीयता, राष्ट्रवाद जर का इथल्या तरुणांमध्ये नाही बिनवायचा तर कुठे बिनवायचा? म्युनिसिपालिटीच्या नळात. हा प्रखर राष्ट्रवाद मांडणारे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, त्यांची प्रखरता, त्यांचं तेज, त्यांची शब्दांची धार, त्यांचं वक्तृत्व, त्यांचे व्यक्तिमत्व आणि त्यांचं हिंदुत्व, कशाचे वारसदार आहोत आपण? एवढंच काय तर औरंगजेबाच्या कबरीवर फुलं वाहणाऱ्यांच्या मांडीला मांडी लावून ही बसली लोक, तेव्हा सुद्धा त्यांना जाब विचारायची यांची हिंमत झाली नाही. अशा प्रकारचे एन्काउंटर होतात तेव्हा या स्वागतार्ह निर्णयाला तुम्ही विरोध करता. आणि जे बाळासाहेब ठाकरे म्हणायचे की मी डिक्टेटरशिपला मानतो, मी माझ्या हातात रिमोट कंट्रोल आहे, कायद्याला झुगारून सुद्धा न्याय मिळाला पाहिजे, दिघे साहेब असोत किंवा बाळासाहेब ठाकरे असोत, या तत्वानं चालणारी शिवसेना, हे त्या शिवसेनेचे मूलतत्व आहेत का? हे त्या शिवसेनेचे मौलिक तत्व आहेत का? आणि हे जर का मौलिक तत्व आम्ही गमावून बसलेलो आहे तर कुठल्या तोंडानं तुम्ही म्हणताय की आम्ही खरे उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणजे आम्ही खरे शिवसेनेचे पाईक आहोत, आम्ही खरे शिवसेनेचे वारसदार आहोत? जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. आज मी हा जो व्हिडिओ बनवलेला आहे हा जनतेचा संभ्रम दूर करण्यासाठी नाही, तर मी स्वतः माझ्या संभ्रमाबद्दल तुम्हाला सांगणार आहे. काय आहे ना, एक संभ्रम आहे आणि ती समस्या सुद्धा आहे. समस्या अशी आहे की हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचे दोन गट झाले. एका गटाला आपण उबाठा म्हणून ओळखतो, उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, आणि दुसरा शिंदेची शिवसेना. संभ्रम असा आहे मित्रांनो की जेव्हा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे लोक आम्ही मूळ शिवसैनिक आहोत असं म्हणतात तेव्हा त्यांना काय सांगावं, तेव्हा त्यांच्याशी काय बोलावं, किंवा त्यांना शिवसेनेच्या मौलिक तत्वांची आठवण कशी करून द्यावी, हा संभ्रम. झोपलेल्यांना उठवता येतं, झोपेचं सोंग घेतलेल्या लोकांना नाही. आज भाजपा एवढा मोठा पक्ष आहे आणि तरीही तो शिंदेवर अवलंबून आहे, आणि आहे का किंवा का आहे? कारण की शिंदे साहेबांचं काम बोलतं. आता सगळ्यांना कल्पना आहे की माझ्या मनात सुरुवातीपासूनच दोन हजार एकोणीस पासूनच मी हे म्हणत आलोय की एकनाथजी शिंदेसारखा मुख्यमंत्री हवाय. मी नेहमी सांगतो की तेव्हाही सुद्धा मला लोकांनी मूर्खात काढलं होतं, आणि आज EknathShinde जेव्हा मुख्यमंत्री झालेले आहेत तेव्हा सुद्धा त्यांना विरोध होतोय. ब काही लोकांकडून मोजक्या, ते फार उठाठेव करतात, तो विरोध मोठा दाखवण्याचा प्रयत्न करतात, पण तसं काही नाहीये.
तर एकनाथजी शिंदे यांची गरज का भासती आहे किंवा का त्यांना असं वाटतं की आपल्याला चेहरा म्हणून एकनाथशिंदे हवाय, किंवा मला दोन हजार एकोणीस पासून तसं का वाटत होतं? बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेनेची स्थापना जी केली मराठी माणसाच्या हक्काच्या मुद्द्यावर आणि हिंदुत्वाच्या मुद्द्यावर, हे शिवसेनेचे मौलिक तत्व आहे. दोन हजार चार मध्ये बाळासाहेब ठाकरेंचा एक इंटरव्ह्यू आहे, त्यामध्ये काँग्रेस सोबत जर का जायची गरज पडली तर मी माझं दुकान बंद करेन, या तत्वांनी जगणारे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे. आज ती तत्व नामशेष झालीत, मातीत गेली आणि ज्यांनी मातीत घातली ती लोक कुठल्या तोंडानं स्वतःला बाळासाहेबांचे वंशज सांगतात हे मला समजत नाही. स्वतः आज हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे जरी असते आणि ते जरी म्हणाले असते की माझा वारस हा किंवा माझ्या वारसाची जी सेना आहे ती उद्धव बाळासाहेब ठाकरेंची सेना आहे, तेव्हा आमच्यासारख्या सच्च्या शिवसैनिकांनी त्यांना हे सांगितलं असतं की बाळासाहेब आम्हाला तसं वाटत नाही. आम्हाला तसं का वाटत नाही? एक कारण आहे त्याला, हजारो कारण आहेत. त्यातलं सर्वात प्रमुख कारण काय आहे की औरंगाबाद बादेचं संभाजीनगर व्हावं ही तुमची इच्छा होती बाळासाहेब, ही तुमची इच्छा होती आणि त्या तुमच्या इच्छेला मान देऊन जेव्हा शिंदे सरकारने संभाजीनगर हे नाव केलं, श्रेय घ्यायला उबाठा आले, पण उबाठाच्या संलग्न असलेल्या सगळ्या त्यांच्या त्या मित्रपक्षांनी नाव बदलल्याने विकास होणार आहे का? म्हणजे साक्षात शंभूराजेंची भूमिका निभावणाऱ्या अमोल कोल्हेंनी सुद्धा हा प्रश्न जेव्हा विचारला तेव्हा मात्र उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेच्या कुठल्याही व्यक्तीने त्यांना जाब विचारला नाही, त्या नावाला ताकदीने समर्थन दिलं नाही. एवढंच काय तर जेव्हा संभाजीनगरच्या नावाला काळं फासण्याचं पाप केलं त्या आपल्या जलीलच्या जलील लोकांनी, तेव्हा सुद्धा उबाठाची काही प्रतिक्रिया आली नाही. एवढंच काय तर औरंगजेबाच्या कबरीवर फुलं वाहणाऱ्यांच्या मांडीला मांडी लावून ही बसली लोक, तेव्हा सुद्धा त्यांना जाब विचारायची यांची हिंमत झाली नाही. कुठल्या तत्वांची गोष्ट आपण करतोय? उस्मानाबादचं धाराशिव केलं तेव्हा सुद्धा आम्हाला आनंद झाला नाही, तेव्हा सुद्धा आम्ही त्या निर्णयाला स्वागतार्ह म्हटलं नाही. आधी म्हटलं की बाबा आमचाच तो निर्णय होता, नंतर शरद पवार साहेबांनी सांगितलं की आम्ही पुन्हा ते नावं बदलू वगैरे वगैरे, शरद पवार साहेबांनी जेव्हा विरोध केला तेव्हा मात्र आमचं त्याच्यावर काही वक्तव्य आलं नाही. कुठल्या तोंडानं शिवसेनेच्या मौलिक हिंदुत्वासोबत उबाठा प्रामाणिक आहे याचं उत्तर आम्हाला मिळालं पाहिजे, याचं उत्तर कुणी आम्हाला देणार आहे का? दुसरा जो महत्वाचा विषय आहे तो म्हणजे ज्यावेळी या बदलापूरच्या एन्काउंटरचा विषय झाला, या बदलापूरच्या बलात्काराचं जेव्हा एन्काउंटर करण्यात आलं तेव्हा संपूर्ण अर्बन नक्सल टीम ऍक्टिव्हेट झाली आणि त्यांनी कायमस्वरूपी या एन्काउंटरचा विरोध केला. त्या विरोधातही आपण तत्परतेनं पुढे आलो. ते विरोध करणारे सुद्धा आपल्या सोबत बसलेले होते. आज आम्ही महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न मांडतो. महिला सुरक्षेचा प्रश्न मांडताना शक्ती कायदा आला पाहिजे, अमुक झालं पाहिजे, तमुक झालं पाहिजे, आम्ही बिंबीच्या देठापासून ओरडतो. आणि ज्या पद्धतीनं अशा प्रकारचे एन्काउंटर होतात तेव्हा या स्वागतार्ह निर्णयाला तुम्ही विरोध करता आणि जे बाळासाहेब ठाकरे म्हणायचे की मी डिक्टेटरशिपला मानतो, हा, मी माझ्या हातात रिमोट कंट्रोल आहे. कायद्याला झुगारून सुद्धा न्याय मिळाला पाहिजे, दिघे साहेब असोत किंवा बाळासाहेब ठाकरे असोत. या तत्वानं चालणारी शिवसेना, हे त्या शिवसेनेचे मूलतत्व आहेत का? हे त्या शिवसेनेचे मौलिक तत्व आहेत का? आणि हे जर का मौलिक तत्व आम्ही गमावून बसलेलो आहेत तर कुठल्या तोंडानं तुम्ही म्हणताय की आम्ही खरे उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणजे आम्ही खरे शिवसेनेचे पाईक आहोत, आम्ही खरे शिवसेनेचे वारसदार आहोत? जेव्हा गोमातेला महाराष्ट्र सरकारने राज्यमातेचा दर्जा दिला तेव्हा आपण त्याची टर उडवली. गोमातेला राज्यमातेचा दर्जा, मग तिच्या हंबरण्याला राजभाषा म्हणायचं का? अरे ही भाषा आहे का आपली? आदरणीय हिंदू हृदय सम्राट सम्राट यांनी इतक्या टिंगल टवाळक्या केल्या बाळासाहेब ठाकरेंनी, अनेकांची टर उडवली. त्यांनी कधी कुठल्या हिंदुत्वाच्या मौलिक तत्वाची टर उडवल्याचं तुम्हाला आठवते का? कधी त्यांनी गुलालाची टर उडवली, कधी त्यांनी शेंडी जानव्याच्या हिंदुत्वाबद्दल बोललं? आपलं तर आपण तर पंधरा वेळा एक वाक्य बोलून बसलो, आम्हाला शेंडी जानव्याचं हिंदुत्व मान्य नाही. अशा पद्धतीचं कुठलं वाक्य बाळासाहेब ठाकरेंचं आपल्याला दिसतंय का? कर्मठातल्या कर्मठ विचारांना सुद्धा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी त्या लोक लोकसंग्रहासाठी जिथे त्यांना दिसलंय की बाबा माझा हिंदू सामान्य वर्ग याला अनुरूप आहे का, तेव्हा त्यांनी त्या त्या गोष्टींना पाठिंबा दर्शवलेला आहे. आपण एकंदरीत सर्वांनाच फाट्यावर मारून, सगळ्याच विषयांना फाट्यावर मारून आपण कायमस्वरूपी आम्हाला शेंडी जानव्याचं हिंदुत्व मान्य नाही, आम्हाला अमकं हिंदुत्व मान्य नाही, आम्हाला टमकं हिंदुत्व मान्य नाही. बरं, त्याला पर्यायी त्याला कव्हर करायसाठी दुसरं काही शब्द वापरायचा, जसं हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचं वाक्य होतं, मला मंदिरात घंटी बळवणारा हिंदू नकोय, तर मला देशद्रोह्यांना बळवणारा हिंदू पाहिजे. म्हणजे केवळ मंदिरात घंटी बळवणारा नाही, त्याला त्यांनी काय केलंय, कव्हर केलंय. त्यांनी मंदिरात घंटी बळवणाऱ्या हिंदूला नाव ठेवले नाही, पण सोबतच तुझ्यामध्ये देशद्रोह्यांना बळवण्याची क्षमता सुद्धा पाहिजे. ती बळवण्याची क्षमता हिंदूंच्या अंगी यावी यासाठी राष्ट्रीयत्व, राष्ट्रीयता, राष्ट्रवाद जर का इथल्या तरुणांमध्ये नाही बिनवायचा तर कुठे बिनवायचा? म्युनिसिपालिटीच्या नळात. हा प्रखर राष्ट्रवाद मांडणारे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, त्यांची प्रखरता, त्यांचं तेज, त्यांची शब्दांची धार, त्यांचं वक्तृत्व, त्यांचे व्यक्तिमत्व आणि त्यांचं हिंदुत्व, कशाचे वारसदार आहोत आपण? कशाचे वारसदार आहोत आपण? हा प्रश्न सामान्य लोक विचारतात का? हे सामान्य शिवसैनिकांनी हा प्रश्न विचारला पाहिजे. गद्दारी केली, पळून गेले, अमुक झालं तमुक झालं, आमचं हिंदुत्व हिंदुत्व आहे आमचं. अरे आपला कारभार कोण चालवतोय? सकाळी उठल्या उठल्या पत्रकारांना जमा करून पत्रकार परिषद घ्यायची, सामनातून मोठे मोठे लेख लिहायचे. ते लेख लिहित असताना आपण सुद्धा शिवसेनेच्या मौलिक तत्वांवर गदा आणतोय हा विचार संजय राऊत यांनी सुद्धा केला का कधी? कृष्णा देसाई म्हणजे संपवलं संपवलं गेलं जे काही असेल ते, मला ऑन रेकॉर्ड ती गोष्ट बोलायची नाहीये, पण कृष्णा देसाई यांचा किंवा यांच्या विचारांचा बिमोड करणारी शिवसेना, कधी बाळासाहेब ठाकरेंनी विचार केला असेल का? हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी विचार केला असेल का की माझ्या या शिवसेनेच्या मुखपत्रामध्ये अर्थात सामनामध्ये या लोकांना क्रांतिकारी म्हणून लिहून येईल म्हणून?
हे मी आधीच बोललो होतो, जेव्हा ही अभद्र युती झाली होती ना, त्या दिवशीचं माझं पत्रकार परिषदेतलं माझं वक्तव्य आहे की ही लोक भविष्यामध्ये अर्बन नक्सलिझमचं सुद्धा पाठराखण करतील, त्याला सुद्धा पाठिंबा देतील आणि सामना म्हणून आपण ते करून दाखवलं. हा विचारही बाळासाहेब ठाकरेंनी केला असेल का? आपल्या नावातला हिंदू हृदय सम्राट निघून जाईल हा विचार बाळासाहेब ठाकरेंनी केला असेल का? आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे की आज आपण बाळासाहेबांना थेरडा म्हणणाऱ्या व्यक्तीला प्रतिनिधित्व देऊन त्याला प्रवक्ता करतोय त्या व्यक्तीला, हे आपल्या शिवसेनेची पात्रता झालेली आहे का? विकास कामांमध्ये आम्हाला खोळंबा आणायचा आहे, आम्हाला कारसेट नकोय, त्याच्या विरोधात आम्हाला आंदोलन करायचं आहे, आम्हाला कुठला प्रकल्प नकोय, आम्हाला समृद्धी महामार्ग नकोय. समृद्धी महामार्गाच्या विरोधामध्ये भाष्य करणारे सर्वाधिक सोशल मीडियावर शिवसैनिक आहेत उबाठा सेनेचे. आणि वरून जेव्हा झाला तेव्हा त्याचं श्रेय घ्यायला सुद्धा काही लोक पुढे आले होते की नाही हा प्रोजेक्ट सुद्धा आमच्याच काळातला आहे. संभ्रम तर दुनिया भरायचा आहे. कधी त्यांना त्यांना वरती विचारावं लागतं की याला विरोध करायचा आहे का याला पाठिंबा द्यायचा आहे, याचं श्रेय घ्यायचं आहे का काय करायचं आहे. साधं एक एक संभ्रम सध्याचा असा आहे की मी मागच्या व्हिडिओतही बोललोय की मल्लिकार्जुन खरगे म्हणतात की आम्ही लाडकी बहीणला तीन हजार रुपये देऊ, आणि त्याआधी यांचा विरोध याच्यासाठी आहे की लाडकी बहीण योजना म्हणजे तिजोरी खाली करण्याचं षडयंत्र आहे. अरे भाई, कहना क्या चाहते हो? जर का तिजोरी खाली जर का लाडक्या बहीण योजनेनं होती आहे तर तुम्ही तीन हजार रुपये का स्वतःच्या खिशातून देणार आहात का? विकासाच्या मुद्द्यांवर बोलायचं नाहीये, अनुदानाच्या मुद्द्यावर बोलायचं नाहीये, आरक्षणाच्या मुद्द्यावर आम्हाला बोलायचं नाहीये, तरी सुद्धा आम्हाला बेस्ट सीएम म्हणून राहायचं आहे. माझा विषय हिंदुत्व आहे, मी हिंदुत्वाच्या मुद्द्यावर बोलतो. असे कित्येक विषय आहेत. आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे असोत किंवा दिघे साहेब असोत, आदरणीय दिघे साहेबांच्या किंवा मोठ्या साहेबांच्या मनामध्ये स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकरांबद्दल काय सन्मान होता हे आपल्या सगळ्यांना माहिती. पण आज त्या सावरकरांवर प्रश्न विचारणारा तो पप्पू, आपण त्याचा आदर करतो ना? आपण त्याच्या विधानांवर आपण कधी वक्तव्य केलंय का? आपण सावरकरांचा तिरस्कार, सावरकर दृष्ट्यांना आपण जवळ घेऊन बसलेलो आहे ना? आणि आजही ती लोक सावरकरांबद्दल तोच विचार ठेवून आहेत. मग सावरकरांच्या हिंदुत्वाचं झालंय काय नेमकं? कुठे गेलं ते सावरकरांचं हिंदुत्व? आणि हे सावरकरांचं हिंदुत्व न मानणारे सुद्धा, आणि एवढं हे तर काहीच नाही, खास तर काही बहादर असे आहेत जे स्वतःला उबाठाचे शिवसैनिक म्हणतात आणि ते सावरकरांवर, समर्थ रामदास स्वामींवर अत्यंत गलिच्छ भाषेत, घाणेरड्या भाषेत आजही समाज माध्यमांवर लिहित आहेत आणि समाजातही बोलत आहेत. समर्थ रामदास स्वामींबद्दल तर विचारू नका. म्हणजे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे वडील प्रबोधनकार ठाकरे, ज्यांनी समर्थ रामदास स्वामींवर अख्खं पुस्तक लिहिलंय, म्हणजे life and mission of Ramdas, आणि त्यामध्ये रामदासांना प्रबोधनकार ठाकरेंनी छत्रपती शिवाजी महाराजांचा गुरु सांगितलंय. आता ज्याला काय आक्षेप कोणाला घ्यायचा आहे त्यांनी प्रबोधनकारांचं साहित्य जाळावं, मला त्याच्यामध्ये खेचू नका, मला तुम्ही कोर्टात खेचा, मी कोर्टामध्ये ते पुस्तक सबमिट करतो, माझ्याकडे आहे, म्हणजे त्याचा अनुवाद मी सांगितलं होतं मागे, ते चाललंय.
तर अशा पद्धतीने समर्थ रामदास स्वामींना मानणाऱ्या तो अख्खं घर, त्यांचा पूर्ण परिवार समर्थ रामदास स्वामींना मानणार आहे. म्हणजे शिवसैनिकांना आपल्या पक्षप्रमुखांच्या मान्यता काय आहेत याच्याशीही देणं घेणं नाहीये. त्यांना ते संपूर्णतः काँग्रेसच्या रंगात रंगलेले आहेत. संपूर्णतः संपूर्णतः ते म्हणजे सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत काँग्रेसी झालेले आहेत. आणि वरचं नेतृत्व तितकं प्रखर आणि प्रभावी आहे का की ते तितक्या प्रखरतेनं, तितक्या प्रभावीपणाने हिंदुत्व मांडणार आहे. त्यांनी हिंदुत्वाचा रंगच बदलून टाकलाय. थोड्या वेळा अगोदर, सहा तासा अगोदरची बातमी आहे की मुस्लिम पर्सनल लॉ बोर्डने मुस्लिम पर्सनल लॉ बोर्डने स्वतःचा पाठिंबा जाहीर केलेला आहे महाविकास आघाडीला. वक्फ बोर्डाचा कायदा, इथे उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी वक्फ बोर्डाच्या बाजूने, म्हणजे त्यांनी अमेंडमेंट होऊ नये, वक्फ बोर्डाच्या बिलामध्ये सुधारणा विधेयकामध्ये कुठल्याही पद्धतीने सुधारणा होऊ नये, संपूर्ण वक्फने संपूर्ण महाराष्ट्र घेऊ दे, संपूर्ण भारत घेऊ दे, पण तरी सुद्धा वक्फच्या जमिनीला हातही लावता कामा नये. आताच तो मुद्दा कसा सुचलाय? मला मला बरेच जण म्हणतात आताच हे कसं, आताच कसं. अरे काय एका रात्रीत होणार आहे का सगळं? हळूहळू होईल ना. बरं, उशिरा सुचला, उशिरा शहाणपण आलं, मग उशिरा आलेलं शहाणपण शहाणपण नसते का? सुबह का भुला शाम को घर वापस आ जाए तो उसे भुला नहीं कहते. आणि तुमचा तर जॉनी लिव्हरचा भुला झालाय, तुमचा गजनी झालाय, तुमचं तर शॉर्ट टर्म मेमरी लॉस झालाय तुम्हाला. तुम्ही तर हिंदुत्वच विसरलात. तुमच्या तर हिंदुत्वावर तुम्हाला काय भाष्य करावं हे तुम्हाला समजत नाहीये. प्रत्येक हिंदू हिताच्या गोष्टीला विरोध करणाऱ्या लोकांनी आम्ही हिंदुत्व सोडलं नाही हे कुठल्या तोंडाने आपण म्हणतोय हा विचार त्यांनी केलेला आहे का? म्हणजे शेतकऱ्यांच्या प्रश्नांचं हे नका करू. श्वेतक्रांती अकरा टक्क्यांनी अकरा टक्क्यांनी दुग्धक्रांती झाल्यानंतर श्वेतक्रांती अकरा टक्क्यांनी दूध उत्पादनामध्ये एकनाथ शिंदेच्या काळामध्ये वाढ झाली. जीडीपी महाराष्ट्राचा वाढला आणि फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट म्हणजे जे परदेशी गुंतवणूक होती ते सुद्धा महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्र राज्य हे पहिल्या क्रमांकावर आलेलं आहे. दोन हजार एकवीस मध्ये गुन्हेगारीमध्ये महाराष्ट्राने तो उच्चांक गाठला होता दोन हजार एकवीस मध्ये, जेव्हा आमचे बेस्ट सीएम पदावर होते. मग ह्या सगळ्या बातम्या, हे सगळे आकडे, हे सगळे वृत्त, या सगळ्या गोष्टींचा विचार करता कोणी हिंदुत्व सोडलेलं आहे, कोणी विकासाचा मुद्दा धरलेला आहे, कोणी काय केलेलं आहे, आपला रडीचा डाव असतो. मला ती भाषा वापरायची नाही, मला त्या याच्यात उद्धव बाळासाहेब ठाकरेंना बोलायचं नाहीये. पण ज्या पद्धतीने त्यांच्या व्यक्तिमत्वावर टीका होते, मला तशी तशी टीका करायची नाही. पण मी परत सांगतो की शिवसैनिकांनी आणि सामान्य मतदात्यांनी ज्यांनी हिंदुत्व म्हणून शिवसेनेकडे बघितलेलं आहे त्यांनी तरी हा विचार करणं गरजेचं आहे की खरोखर उबाठा सेनेने हिंदुत्व सोडलेलं आहे, धरलेलं आहे की काय पकडलेलं आहे की खिशात ठेवलेला आहे, हा विचार त्यांनी करणं गरजेचं आहे. महिला सुरक्षेचा मुद्दा असू द्या, शहरांच्या नामांतरणाचा मुद्दा असू द्या, विकासाचा मुद्दा असू द्या, श्वेतक्रांतीचा मुद्दा असू द्या, जीडीपीचा मुद्दा असू द्या, फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंटचा मुद्दा असू द्या, शेतकऱ्यांचे प्रश्न असू द्यात, लाडकी बहीण योजना असू द्यात, या सगळ्या गोष्टींचा विचार झाला पाहिजे. आणि हा विकास कोणी आणलेला आहे, कोणी करून घेतलेला आहे, आणि जेव्हा आपण म्हणतो की बाबा खरी शिवसेना कोणाची आहे, या सगळ्या गोष्टींचा विचार करून, या सगळ्या गोष्टींचा विचार करून त्याची प्रोसेस डोक्यामध्ये करून त्याचं अनालिसिस करून तुम्ही स्वतः ठरवायचं आहे की खरी शिवसेना कोणाची आहे. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.